राम राज्याच्या दिशेने या आग्रही भूमिकेसाठी 3 जानेवारीला सोलापुरात हिंदू जनजागृती समितीच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आले आहे. भवानीपेठ येथील जय भवानी प्रशालेच्या मैदानावर सायंकाळी 5:30 वाजता ही सभा होणार आहे. समितीचे प्रवक्ते रमेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
महत्त्वाचा भाग आहे. आणि दुसरी गोष्ट की 1990ला 92ला बाबरी पडल्यानंतर ह्या देशामध्ये 3 कायदे काँग्रेस सरकारने केले. त्याच्यात पहिला जो आहे 1995 साली त्यांनी वक्फ ॲक्ट केला, त्यानंतर प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट केला आणि तिसरा कायदा त्यांनी जो केला तो त्यांनी मायनॉरिटीजसाठी महामंडळ, अल्पसंख्याकांसाठी महामंडळ निर्माण केलं आणि त्याचं मंत्रालयामध्ये रूपांतर केलं. ह्या ज्या 3 गोष्टी आहेत या सगळ्या त्यांनी फक्त एक मुस्लिम समाजाचं तुष्टीकरण करण्यासाठी म्हणून त्या काळामध्ये केल्या की 92ला तुमची बाबरी पडलेली आहे तर मग आम्ही तुम्हाला काय भरपाई देऊ. वास्तविक पाहता या तीनही गोष्टी अवैध आहेत. परंतु आमचं म्हणणं आहे की बाबा सरकार जर आता सध्या आहे अस्तित्वात आणि वेगवेगळ्या कायद्यांचा पुनर्विचार केला जातोय तर ह्या कायद्यांचा देखील पुनर्विचार केला गेला पाहिजे आणि हे कायदे संपूर्णपणे चुकीचे आहेत आणि ते रद्द झाले पाहिजेत.
यावेळी सत्यनारायण गुर्रम, बापू ढगे, प्रसाद पंडित, हिरालाल तिवारी, राजन गुडघे आदी उपस्थित होते.